नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळेजण एकदम ठीक असाल आणि आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घेत असाल, कारण या बदलत्या हवामानात सगळ्यात जास्त त्रास होतो तो आपल्या शरीराला. हवामान बदलाचा आपल्या शरीरावर अगदी डिरेक्ट परिणाम होत असतो आणि त्यामुळेच वातावरण जरा बदललं की सर्दी, ताप, पडसं, खोकला यांसारखे छोटे छोटे आजार आपल्याला त्रास द्यायला येत असतात. आणि या पावसाळ्याच्या चार महिन्याच्या काळात तर सर्दी, ताप, खोकला यांसारख्या आजारांना अगदी ऊत येतो. दवाखाने कधी नव्हे तेवढे भरून जातात. तुम्हाला माहिती आहे, एक गोष्ट कधी अनुभवली आहे, डॉक्टरकडे गेल्यानंतर त्यांनी दिलेली गोळ्या औषधं खाऊन सर्दी आणि ताप तर बऱ्याच जणांचा दूर होतो, पण जेव्हा खोकल्याची औषधं घेण्याची वेळ येते तेव्हा मात्र ते खोकल्याचं कफ सिरप तुमच्यापैकी बऱ्याच जणांना सूट होत नाही आणि मीही त्यातलीच एक आहे. खरं तर खोकल्याच्या औषधामध्ये असणारं अल्कोहोलचं प्रमाण यामुळे बऱ्याच जणांना खोकल्याचं औषध घेतल्यानंतर गुंगी येते, कुणाकुणाला झोप येते. तुम्हाला माहिती आहे, मी शाळेत असताना एकदा खोकल्याचं औषध पिऊन शाळेत गेले होते आणि ते औषध पिऊन मला डुलक्या येत होत्या, इतकं त्या औषधाचा माझ्यावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे गेल्या पाच ते सात वर्षात मी खोकल्याचं एकही औषध घेतलेलं नाहीये, विकत आणून घेतलेलं नाहीये. मग मला खोकला होतच नाही का? तर होतो. इतका भयंकर आणि भयानक असा खोकला होतो की रात्रीची झोप लागत नाही. तरी सगळ्यात बेकार ना तर सुका खोकला असतो, ज्यामध्ये आपल्याला कफ नसतो आणि त्यामुळे खोकून खोकून इतकी भीती वाटायला लागते की आता घशाची सालं निघतायत की काय, अशी सुद्धा वेळ येते कधी कधी. कफ झाल्यानंतर तो कफ पडायला लागतो, पण ती कफ पडण्याची गती एवढी धीमी असते की तोपर्यंत माणूसच मरायला टेकतो. आणि खोकून खोकून ना छातीच्या बरगड्या, पाठीचा कणा वगैरे सगळं दुखायला लागतं, कारण खोकलाच तेवढा जोरात येतो. आणि एक निरीक्षण केलंय, खोकला ना हा जास्त करून रात्रीचा येतो की ज्यामुळे आपल्याला झोप येत नाही.
मंडळी, अजिबात काळजी करू नका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी खोकल्याविषयी नाही तर मी घेत असलेल्या खोकल्याच्या औषधाविषयी सांगणार आहे. आणि ज्या औषधाचा मला अगदी खूप चांगला फरक पडतो. जसं मी आधी म्हटलं की गेल्या पाच ते सात वर्षात मी खोकल्याचं विकतचं असं औषध घेतलेलं नाही आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता, कारण मला दरवर्षी पावसाळ्यात खोकला होतो.
तो
तर आता जास्त वेळ वाया न घालवता मी तुम्हाला सरळ त्या खोकल्याच्या औषधाजवळच घेऊन जाते ना, आणि एक डेमॉन्स्ट्रेशनच दाखवते की ते खोकल्याचं औषध कसं बनवायचं आणि कसं प्यायचं ते. चला, आणि कदाचित तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ते खोकल्याचं औषध माहीतही असेल.
कॅक्टसच्या जातीतली ही निवडुंग नावाची वनस्पती आमच्या शेताच्या बांधावरच आहे. ती आम्ही लावली नाहीये, तर निसर्गतःच कधी कोणाकाळी रुजून आलेली आहे.
पूर्वीच्या काळी अशी निवडुंगाची रोपं शेताच्या बांधांवर हमखास आढळायची, पण आजकाल रसायनयुक्त औषधांचा वापर केल्यामुळे निवडुंगासह अशा कितीतरी प्रकारच्या औषधी वनस्पती नामशेष होऊ लागल्यात. निवडुंगाची रोपं शेताच्या बांधांवर असण्याचा आणखी एक फायदा असतो, तो म्हणजे या निवडुंगाच्या रोपांना, त्याच्या फांद्यांना बाहेरून काटे असल्यामुळे जंगली जनावरांपासून आपल्या शेताचं रक्षण होऊ शकतं. खोकल्याचं हे औषध बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर निवडुंगाची एखाद दुसरी चांगली फांदी शोधून ती घरी घेऊन यायची आणि चुलीत विस्तवावर नाही तर फक्त निखाऱ्यांवर ती फांदी भाजायला ठेवायची. निवडुंगाची ही फांदी इतका वेळही चुलीत नाही ठेवायची की ती पूर्ण करपून जाईल. थोडी नरम पडल्यावर ती बाहेर काढून घ्यायची, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, तिच्यावरचे काटे काढून टाकायचे आणि मग त्यानंतर एका पेल्यावर गाळणी ठेवून त्यात तो रस पिळून घ्यायचा चांगला व्यवस्थित. निवडुंगाची फांदी जेवढी मोठी असेल रस तेवढाच चांगला निघेल आणि मग गाळणी बाजूला करून पेल्यात आपल्याला हा असा रस पाहायला मिळतो. या निवडुंगाच्या रसाचा वास थोडासा उग्र आणि चवही तशीच असल्यामुळे काही जणांना तो आवडत नाही, त्यामुळे ते यामध्ये साखर टाकूनही तो रस पितात. पण मला मात्र तो जसा आहे तसा अगदी प्युअर फॉर्ममध्ये निवडुंगाचा रस प्यायला जास्त आवडतो. आपण सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी आपल्या घशातून काहीही पास न करता सगळ्यात आधी जर हा रस प्यायलो ना तर याचा फायदा खूप जास्त आणि लवकर होऊ शकतो. तुम्ही सलग चार पाच दिवस हा रस दोन वेळेला प्यायलात तर फरकही लवकर जाणवेल.
पाहिलंत मंडळी, अगदी आपल्या जवळच असलेलं निसर्गात सहज उपलब्ध होणारं हे निवडुंग आहे, ज्याचा उपयोग खोकल्यावर औषध म्हणून केला जातो. आपल्या आजूबाजूला ना अशी बरीच औषधं आहेत की ज्याबद्दल खरं तर आपल्याला माहिती नाही आहे आणि हे आपलं दुर्दैव आहे की आपल्याला ह्या गोष्टी माहिती नाही आहेत. ayurveda ही भारतानं जगाला दिलेली देणगी आहे आणि कुठेतरी आज ना भारतीयच त्या देणगीला विसरत चाललेत असं मला वाटतं. केमिकलयुक्त औषधं खाण्यापेक्षा आपण आपल्या आयुर्वेदिक औषधांकडे वळलो तर फरक मान्य आहे, आयुर्वेदाचा थोडा लेट दिसतो पण तो खूप दूरपर्यंत दिसतो. त्यामुळे प्लीज ज्यांना
अल्कोहोलयुक्त कफ सिरपचा त्रास होत असेल ना तर त्यांनी एकदा या निवडुंगाचा अशा प्रकारे औषध म्हणून वापर करून नक्की पहा, तुम्हाला नक्की फरक पडेल. आणि हो, मी काही कोणी आयुर्वेदातली तज्ज्ञ नाहीये, या विषयातली जाणकार नाहीये, पण म्हटलं ज्या गोष्टीचा मला फायदा होतोय ना तर ती गोष्ट माझ्या मंडळींसोबत शेअर करणार तो बनता आहे ना, त्यामुळेच हा व्हिडिओ केला. खरंच मला या औषधाचा खूप फायदा होतो. निवडुंगाप्रमाणेच अडुळसा किंवा सुरपीण माहिती आहे तर ती सुद्धा खोकल्यावर औषध म्हणून वापरली जाते. तुम्हाला जर आणखी अशी कोणती औषधी वनस्पती माहिती असतील ना तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, त्याचा मला सुद्धा फायदा होईल आणि आपल्या या परिवाराला सुद्धा फायदा होईल. त्यामुळेच प्लीज कमेंट बिलो. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला, जर ही माहिती सांगताना माझं काही चुकलं असेल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला माझ्या चुका सुधारायच्या आहेत. आता खूप जोराचा पाऊस येतोय, मी आधी घरी जाते. सेम लोकेशनला व्हिडिओ एंड करतीये कारण दुसरा उपाय नाही आहे माझ्याकडे, घरी थोडं काम चालू आहे, तेही तुम्हाला समजेल लवकरच. तर इथेच थांबते या व्हिडिओमध्ये, रजा घेते तुमची. तोपर्यंत काळजी घ्या, या बदलत्या वातावरणात स्वतःला सेफ ठेवा, सुरक्षित ठेवा, पाणी उकळून प्या. सत्य बेडकं ओरडतायत, पाणी उकळून प्या. जास्त बाहेर पावसात जाऊ नका, तेलकट वगैरे काही खाऊ नका. प्लीज स्वतःची काळजी घ्या. आणि हो, आपले व्हिडिओ पाहत राहा, आपलं चॅनल पाहत राहा. कसे वाटतायत व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.